नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Saurabh Laghate तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीलिंग विथ थ्रोटल. मित्रांनो, कर्णेश्वर मंदिराच्या दर्शनानंतर आज आपण असंच एक प्राचीन मंदिर बघायला जाणार आहोत. आज आपण ज्या लोकेशनला जाणार आहोत त्या मंदिराचं नाव आहे सप्तेश्वर मंदिर. सप्तेश्वर मंदिर हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधलंच एक प्राचीन मंदिर आहे. चला तर मग बघूया सप्तेश्वर मंदिराची आजची राईड. मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये, आजच्या या राईडमध्ये थोडासा चेंज आहे की आज आपण आपली कुठली गाडी घेणार नाही. मी आज स्वतःची गाडी घेणार नाही किंवा मी स्वतः गाडी चालवणार नाही. तर आज राहुल दादा आपल्यासोबत येणार आहे. तर राहुल दादासोबत मी ॲज अ पिलियन जाणार आहे आणि आजचा हा व्लॉगचा किंवा राईडचा वेगळाच एक्सपिरियन्स असणार आहे की ॲज अ पिलियन मी तुम्हाला आजची राईड एक्सपिरियन्स करवणार आहे. राहुल दादा आता आलेला आहे आणि आज ही आपली बाईक असणार आहे बजाज पल्सर, पल्सर 150. आणि हा आहे राहुल दादा. हाय. चला स्टार्ट करूया आजच्या आपल्या राईडला. आपल्या राईडला आता सुरुवात झाली. आपण जेव्हा राईड करतो आणि जेव्हा आपण पिलियन बसलेलो असतो तर या दोन्ही गोष्टीमध्ये खूप फरक आहे की जेव्हा तुम्ही स्वतः राईड करत असता, तुम्ही स्वतः ड्राईव्ह करत असता, तेव्हा तुम्हाला जास्त लक्ष हे रस्त्यावर दिलं पाहिजे किंवा तुमचा बाईकचा स्पीड आणि समोर रस्त्यात येणाऱ्या बाकीच्या इतर गाड्या किंवा रस्त्यात येणाऱ्या बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यावर तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. पण जेव्हा तुम्ही ॲज अ पिलियन बसता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने आजूबाजूचा निसर्ग वगैरे सगळं एन्जॉय करू शकता. आणि आज मी त्याच रोलमध्ये, आज पिलियन असल्यामुळे मी या सगळ्या गोष्टी आज एन्जॉय करतो. आता दुपारची वेळ असल्यामुळे हा हायवे तुम्हाला तसा रिकामा दिसतोय, पण तसं जवळपास या सीझनला या हायवेला खूप गर्दी असते, कारण आता क्रिसमस जवळ येतोय, त्याच्यामुळे बरेचसे जण गोव्याला आपल्या क्रिसमस वेकेशनसाठी जात असतात. आणि सहसा आता क्रिसमसच्या दरम्यान मुंबई गोवा हायवे हा तुम्हाला कायम भरलेलाच दिसेल. आता थोडीशी दुपारची वेळ असल्यामुळे हा हायवे आता थोडासा रिकामा दिसतोय.
आपल्यापैकी जे कोणी हा व्हिडिओ बघतायत आणि व्हिडिओ बघून ज्यांना कोणाला या लोकेशनला यायचं आहे तर आणि ह्या भागातली अजिबात माहिती नाही, या भागात आपण जर नवीन आहात तर तुमच्यासाठी ही खास थोडीशी माहिती. इथे ह्या भागात येण्यासाठी हा आपला जो आहे तो मुंबई गोवा हायवेच आहे. मुंबई गोवा हायवेवरनं सरळ तुम्ही संगमेश्वर स्टँडपर्यंत तुम्ही सरळ या, पण संगमेश्वर स्टँडच्या थोडंसं आधी म्हणजे तुम्हाला एक पेट्रोल पंप लागेल, पारिक पेट्रोल पंप म्हणून. त्या पारिक पेट्रोल पंपावरनं अगदी 100 मीटरवरती पुढे हा कच्चा रस्ता आत गेलाय आणि हा कच्चा रस्तावरती सरळ सप्तेश्वरला जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही मुंबई साईडने येत असाल तर लँडमार्क लक्षात ठेवा, पारिक पेट्रोल पंप. हा पारिक पेट्रोल पंप आल्यानंतर तुम्हाला 100 मीटर पुढे येऊन हा कच्चा रस्ता लागेल जो तुम्हाला पुढे सप्तेश्वरला घेऊन जाईल. आणि जर तुम्ही रत्नागिरी साईडने येत असाल तर तुम्हाला संगमेश्वर ST स्टँडपासून थोडंसं पुढे यायचं आहे आणि पुढे आल्यानंतर हा कच्चा रस्ता तुम्हाला दिसून जाईल. इकडनं सरळ वरती सप्तेश्वरचा रस्ता आहे. या कच्च्या रस्त्यावरनं वरती आल्यानंतर तुम्हाला इकडे बोर्ड दिसेल सप्तेश्वर मंदिराकडे. तुम्हाला सप्तेश्वर मंदिराकडे जायला या सरळ रस्त्याने जायचं आहे. त्याच्यामुळे इथे तुम्हाला समजण्यासाठी बोर्ड दिलेले आहे. वरती गेल्यानंतर गुगल मॅप्सला वगैरे तुम्हाला इंटरनेट कनेक्शन आहे किंवा रेंज वगैरे येत नाही, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काय कारण नाही. इकडे जागोजागी असे बोर्ड्स लागलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही याच्या मदतीने सप्तेश्वर मंदिराकडे जाऊ शकता. थोडंसं वरती आल्यानंतर तुम्हाला अजून एक बोर्ड दिसेल सप्तेश्वर मंदिराकडे आणि इकडनं आता थोड्याच वेळात आपलं मंदिर आहे. सरळ रस्ता आता मंदिराकडे गेलाय. हे फायनली आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय. तुम्ही समोर बघू शकता, हे आहे सप्तेश्वरचं मंदिर. आपण आता लवकरच आत जाऊन मंदिरामध्ये दर्शन करू आणि याच्या आजूबाजूचा परिसर फिरू.
शिवाय गौरीवदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय.
आता आपण आतल्या बाजून मंदिराचं दर्शन करायला जाऊ. मी हे शिवलिंग इकडे बघू शकता. नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंदिरात आपण दर्शन करून आलो. आता आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया, जे की इकडचं मेन अट्रॅक्शन आहे आणि ज्यासाठी हे मंदिर जास्त प्रसिद्ध आहे. तर आपण हा आता परिसर बघायला जाऊ. तर मित्रांनो, हे आहे इकडचं मेन अट्रॅक्शन.
तुम्ही इकडे बघू शकता, हे जे काही इथे दरवाजे आहेत ते दरवाजे नसून ते काय आहे ते तुम्हाला मी आता एक्झॅक्टली सांगणार आहे. हे तुम्हाला जवळ जाऊन मी त्याचा व्ह्यू दाखवणार आहे. या मंदिराचा जर थोडक्यात इतिहास सांगायचा झाला की सप्तेश्वर नाव कसं पडलं, तर तुम्ही इकडे बघू शकता, हे समोर 1 2 3 4 5, हा इकडचा 6वा आणि ह्या बाजूचा 7वा, हे जे 7 दरवाजे तुम्हाला दिसत आहेत तर ते झरे आहेत, 7 झरे, ज्या 7 झऱ्यांमुळे ह्या मंदिराचं नाव सप्तेश्वर असं पडलं. तर ह्या झऱ्यांचं पाणी जे येतं ते खूप स्वच्छ येतं, ते झऱ्याचं पाणी पिण्यायोग्य असतं. मी तुम्हाला दाखवेनच की त्या झऱ्याचं पाणी आपण कुठे पिऊ शकतो. एक तिकडे एक छोटंसं कुंड आहे जिकडे आपण त्या झऱ्याचं पाणी पिऊ शकतो. आणि हाच या मंदिराचा इतिहास आहे की ह्या 7 झऱ्यांमुळे ह्या मंदिराला सप्तेश्वर असं नाव पडलं. तुम्ही इकडे बघू शकता, हे आतून झऱ्यातनं पाणी येत आहे आणि हे इकडे जे साठलेलं पाणी आहे हे स्वच्छ पाणी आहे, पिण्यासाठी वापरलं जाणारं पाणी आहे. आणि इकडनं पुढे हे पाणी जातं या तळ्यामध्ये. पण या तळ्याचं पाणी जरी तुम्हाला स्वच्छ नाही म्हणता येणार, पण पिण्यायोग्य वाटत नसलं तरी या छोट्या कुंडातलं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. हे पाणी आता एक्झॅक्टली येतं आहे कुठून ते आपण बघूया. पण या दरवाजातून आत जाऊ आता. इकडे येताना जरा सावकाश, कारण मागच्या बाजूला पूर्ण रान आहे इथे, त्यामुळे इकडे जनावर वगैरे असण्याची शक्यता आहे, साप वगैरे असण्याची शक्यता आहे. सो हे बघा, इकडे आपल्याला वाहतं पाणी दिसतंय आणि हेच पाणी जाऊन तिकडे त्या कुंडात मिळतं. हे जरी अशा भागात तुम्हाला पाणी दिसत असलं तरी हे खूप स्वच्छ पाणी आहे, पिण्यायोग्य पाणी आहे आणि हेच पाणी जाऊन तिकडे पुढे कुंडात मिळतं. आपण जरा अजून परिसर फिरूया इकडचा. इकडे वर जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत आणि पायऱ्यांवरनं आपल्याला हा इकडनं वरचा व्ह्यू घेऊ शकतो आपण. तर मित्रांनो, हा आपल्याला वरचा व्ह्यू मिळतोय पूर्ण इकडनं. तुम्ही बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इकडनं. पूर्ण सप्तेश्वर मंदिराचं दृश्य आपल्याला इकडनं दिसतंय. आणि आजूबाजूचा परिसर तर एवढा शांत आहे की तुम्हाला एक मेंटल पीस मिळून जातो, जो स्ट्रेसपासनं आपल्याला वाचवण्यासाठी किंवा स्ट्रेसपासनं आपल्याला बाहेर काढण्यासाठी जो आपल्याला एक मेंटल पीस हवा असतो तो आपल्याला अशा शांततेत मिळून जातो. तर हा मेंटल पीस एक्सपिरियन्स करण्यासाठी तुम्ही या जागेत नक्कीच या.
या मंदिराचं अजून एक वेगळंच अट्रॅक्शन आहे, ते म्हणजे हे छोटंसं तळं किंवा आपण त्याला छोटंसं कुंड म्हणू शकतो. आणि इकडे असणारे मासे पाण्यात पाय घातला की एवढे असे गुदगुल्या करतात पायाला की जसं तुम्ही शहरांमध्ये मॉलला वगैरे जाता तिथे तुम्हाला पेडिक्युअर करून मिळतं, तर हे इकडे निसर्गाच्या सानिध्यातलं हे नॅचरल पेडिक्युअर आहे. तुम्ही एकदा, मी आता पाय बुडवून दाखवतो तुम्हाला कसे लगेच मासे येतील. हे बघू शकता, हे सगळे मासे इकडे येत आहेत आणि पायाला खूप असं सेन्सेशन जाणवतं आहे, खूप गुदगुले होत आहेत पायाला. तर ही एक नॅचरल पेडिक्युअर आहे, खूप मस्त वाटतं हे, हे बघू शकता. आणि हा एक्सपिरियन्स करायला तुम्ही इकडे नक्कीच या, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. तर मित्रांनो, हे होतं सप्तेश्वर मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना घेऊन या जागेत नक्कीच या. तुम्हाला जर कुठला वर्कलोड असेल, कुठलं स्ट्रेस असेल, कुठलं टेन्शन असेल, कुठले प्रॉब्लेम्स असतील, तर अशा छान निसर्गरम्य ठिकाणी येऊन तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती एक सोल्युशन, परमनंट सोल्युशन मिळून जातं तुम्हाला. तो म्हणजे इकडे मिळणारा एक रिलीफ, आणि हा रिलीफ अनुभवण्यासाठी तुम्ही या जागेत नक्कीच या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना ह्या जागी नक्कीच आणा. सप्तेश्वर मंदिराचं दर्शन करायला नक्कीच या तुम्ही पण. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर like करा, जास्तीत जास्त कमेंट करा, तुमच्या जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट्सपर्यंत हा व्हिडिओ share करा आणि मला नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला ह्याच्या पुढचं लोकेशन कुठलं बघायला आवडेल. रत्नागिरीमध्ये असे असंख्य रत्न आहेत, असे असंख्य ठिकाण आहेत, निसर्गाच्या सानिध्यातली अशी असंख्य ठिकाणं आहेत जिथे व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर मला प्रेझेंट करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या साईडने मला कमेंट करून कळवा की तुम्हाला कुठलं लोकेशन बघायला आवडेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.